मनात आणलं तर आपण आपली परिस्थिती नक्की बदलू शकतो हे सांगणारी ही कथा. रात्रीचे 2 वाजले होते. पल्लवीच्या घरातलं एकटेपण तिला जिवंतपणे गिळायला लागलं होतं. खोलीत अंधार अंधार पसरला होता आणि दूरवर शेजारच्या टीव्हीचा आवाज ऐकू येत होता. ती जागी होती. पलंगावर बसून काहीतरी विचार करत होती. हातात एक फाटलेला कागद होता, एक तुटलेल्या स्वप्नांचा. हे आयुष्य इतकं कठीण का आहे? तिने स्वतःशीच कुजबुजलं. घरातले थोडेसे कपडे आणि जेमतेम दोन वेळेचं शिजलेलं जेवण पाहून तिच्या डोळ्यात अश्रू आले. पण दुसऱ्या क्षणी तिने स्वतःला सावरलं. नाही, रडून काही होणार नाही, ती स्वतःला बजावत होती. सकाळी 4चा गजर वाजला. पल्लवी उठली. तिचे डोळे सुजलेले होते, पण काही कामाची वेळही झाली होती. पहिलं काम होतं घराबाहेर कपडे धुणं. ती अंगणात गेली. पाण्याच्या टाकीतून थंडगार पाणी घेतलं आणि कपडे धुवायला सुरुवात केली. "अहो पल्लवी, आज आवाज कमी करा, झोपमोड होते." शेजारच्या पाटीलबाईंचा ओरडा ऐकून ती थांबली. "सॉरी ताई, मला वेळेत काम पूर्ण करायचं आहे," ती शांतपणे म्हणाली. "आमचं आयुष्य काय बघायला मिळतं का तुम्हाला? नुसती धावपळ," पाटीलबाईंनी उपरोधाने म्हटलं. पल्लवीला काही बोलावंसं वाटलं, पण तिने गप्प राहणं पसंत केलं. सकाळी 7 वाजता ती एका सरकारी कार्यालयात साफसफाईचे काम करायला गेली. तिचं तिथलं स्वागत कधीही उत्साहपूर्ण नव्हतं. लोक तिच्याकडे एक तुच्छ नजर टाकत होते, बोलायचे. "पल्लवी, तुला इथे अजून काही वर्षं हेच काम करायचं आहे," एक सिनियर कर्मचारी तिच्या कामावरून टोमणा मारत म्हणाला. "साहेब, आयुष्य चांगलं होईल म्हणूनच तर मेहनत करते," ती उत्तरली. "हे बघ, स्वप्न पाहणं बंद कर. तुझी स्वप्न कधीच पूर्ण होणार नाहीत," तो हसत म्हणाला. पल्लवीला रडावंसं वाटलं, पण तिने हसत उत्तर दिलं, "स्वप्न पाहणं बंद केलं तर मेहनत कशासाठी करू?" दुपारी ती एका छोट्या वस्तीत घरकामाला गेली. "पल्लवी, या फरशीवर डाग का दिसतात?" मालकिणीने तिला संतापाने विचारलं. "ताई, मी पाणी मारलं, पण काही डाग तिथेच राहिले," पल्लवी नम्रपणे उत्तर दिले. "तू कामात लक्ष देत नाहीस, अशा माणसांचं काहीच होऊ शकत नाही," मालकिणीनं तिला सुनावलं. पण तरीही ती गप्प राहिली. तिला उत्तर देऊन काहीही मिळणार नव्हतं. ती घरी परतली तेव्हा थकलेली होती, पण डोक्यात सतत विचार सुरू होते. तिला काहीतरी मोठं करायचं होतं, पण कसं आणि कुठून सुरुवात करायची हे कळत नव्हतं. मुलांसाठी चांगलं शिक्षण, स्वतःसाठी सन्मानाची जागा, या सगळ्याचं उत्तर तिच्या मेहनतीत होतं. ती संध्याकाळी घरात बसली असताना शेजारच्या एका बाईने तिला विचारलं, "पल्लवी, तुला काहीतरी नवीन काम करायचं असं ऐकलं. पापड करायला सुरुवात कर ना. तुझं हातचं काम भारी असतं." "हो, पण भांडवल?" पल्लवी बोलती झाली. "तू प्रयत्न कर," त्या बाईने प्रस्ताव दिला. तिने थोडे पैसे उधार घेतले आणि छोट्या प्रमाणावर पापड तयार करणे सुरुवात केले. सुरुवातीला काम कठीण होतं. बाजारात पाय ठेवूनही लोक हसत होते. ही बाई पापड विकते, स्वतःला उद्योगपती समजते.
असेही काही जण म्हणायचे. पण ज्या माणसाने प्रयत्न सोडले तो कधीच जिंकणार नाही, पल्लवी मनातल्या मनात म्हणायची. काही महिन्यांनी तिच्या पापडांना चांगला प्रतिसाद मिळायला लागला. ती मेहनतीने काम करत होती आणि हळूहळू तिची ओळख तयार होत होती. एका मोठ्या दुकानदाराने तिच्या पापडाची मोठी ऑर्डर दिली. आई, आज आमच्या शाळेत मला पुरस्कार मिळाला. तुझं नाव घेतलं, साक्षीने उत्साहाने सांगितलं. पल्लवीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. आपण सगळं करू शकतो, फक्त प्रयत्न सोडायचे नाहीत, ती मुलांना म्हणाली. पल्लवीची ही गोष्ट संघर्ष आणि आत्मविश्वासाची आहे. जिथे समाजाने तिला अडचणीत आणलं, तिथे तिने स्वतःवर विश्वास ठेवून यशाचं एक सुंदर स्वप्न साकार केलं. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.